या स्टेजवर या नवरी बाई. राहुल साळुंके नवरदेव. सर्वांनी जोरदार टाळ्या दोघांसाठी. सर्वांनी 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 उभा राहिलेले, खाली बसलेले, लपलेले, अंगावर घेतलेले, सर्वांनी टाळ्या टाळ्या वाजवायच्या आहेत याच ठिकाणी. बघा, नवरदेवाची आई आणि पप्पा, तुम्ही नुसत्याच मारू नका गप्पा, स्टेजवर या गप्पा गप्पा. हा, क्या बात, जोरदार टाळ्या वरबाप आणि वरमाई. धन्यवाद. आणि गाणं सुद्धा त्यांच्यासारखंच आहे. पोरी पुढं वा, नाचायचंय तुम्हाला काय, माझ्या तोंडाकडे काय पाहता? जी झाडून लोटून घ्यायचं का? बर, झाडून लोटून झालं पाहिजे. तुम्ही नाही आम्ही. आता यांच्या मनाने आहे का नाही? तुम्ही नुसतं असं असं केलं तरी मला गरीबाला पैसे मिळतील, आहे का नाही महिला म्हणून? मग नाचणारच रामभाऊ नाचणार, नवरदेवाने सुद्धा नाचायचं आहे. मग स्टेजवर कशाला आला? इथं काय करतात? नाचायचं आहे, गायाचं आहे, यांनी पाहायचं आहे आणि म्या गायाचं आहे, म्हणून म्हणायचं आहे केसा मधी ग गंगावना, केसा मधी ग गंगावना न बुचुड्यात ग केवडा, केसा मधी ग गंगावना न बुचुड्यात ग केवडा, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, अंगात मोती भर काय पार्वता माय, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, वांगात मोती भर काय पार्वता माय.
कडीचा गोंडा लोळ अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
बघा, ए कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय, कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
कडीचा गोंडा लोळ अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
हो,
कडीचा गोंडा लोळ अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
असं असं का सांगा बरं. वडे होऊ द्या नवरदेव नवरी बायला भेऊ नका, आम्ही आहे. आहा. नवरदेव उद्या काय होईल ते बघता येईल. तुमच्या दोघांचं भांडण लागलं तरी मी फोनवर मिटवते, पण आज तुम्ही डान्स केला पाहिजे, हाय का नाही? एवढ्या मोठ्या कलवर आहेत तुमच्या सोबत, हाय का नाही नवरीबाई? आणि स्वतः म्हणतात त्या नाचा, तुम्ही नाचलं पाहिजे का नाही? असं असं करा. लय नाच आहे तर लय नाच आहे, मला माहित आहे, मी बघितलंय, हाय का नाही? कानामध्ये गजुबा फुला, कानामध्ये गजुबा फुला न झुब्याचं ग मोती खर, कानामध्ये गजुबा फुला न झुब्याचं ग मोती खर. वेलाला पदर चार काय अंबिका माय, वेलाला पदर चार काय पार्वता माय, वेलाला पदर चार काय अंबिका माय, वेलाला पदर चार काय पार्वता माय.
ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय, ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय.
आहा, चालल्या होत्या कशा बसल्या, जाऊ काय द्यायना नाही घरला, काय करावा कार्यक्रमापासून मन काही भरणा, म्हणून म्हणायचं आहे नाकामध्ये ग मुक्ता फळ, नाकामध्ये ग मुक्ता फळ, मुक्ता फळ चंद्रकोर, नाकामध्ये ग मुक्ता फळ, मुक्ता फळ चंद्रकोर. नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय, नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय.
नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय, नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय पार्वता माय.
चला क्या बात! कसं? क्या बात! हातात गोट पाटली, काय नटली ग कोरी खक सवाशीन, कशी नटली? आहा. हातात गोट पाटली ग, चुड्याचा लय थाट. त्या दोघी जणी आहे ना, दोघी जणी त्या सवासणी आहे त्या, किती सुंदर डान्स करतात बघा. हातात गोट पाटली ग, चुड्याचा लय थाट. बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय.
बाजूबंदाला घुंगरू दाट ग,
आहा!
बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट ग पार्वता.
क्या बात! चला वारा जहाज्या. अग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
ए काळू, अग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हळू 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 हळू, ऐक ना काळू, हळू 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 चल ग काळू निपुणी बनात, हळू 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 चल ग काळू निपुणी बनात, अगं बया निपुणी बया बया लिंबुनी बनात.
काळूबाईच्या नावानं.
चांग भले. किती पोरगी सुंदर नाचती ग बया. अग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
चला. हळू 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 चल ग काळू खारकी बनात, हळू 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 चल ग काळू खारकी बनात. अगं बया खारकी बनात, बया बया खारकी बनात.
काळूबाईच्या नावानं.
चांगले. आता झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
भयान उन्हात चुने रान अंगाला बोलती झाडा, भयान उन्हात चुने रान अंगाला बोलती झाडा. अगं येडा माय लावलास नळाला बाण खेळू दे मोकळा, येडा माय लावलास नळाला बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लाविलाच लळान बाण खेळू दे मोकळा, येडा माय लाविलाच लळान बाण खेळू दे मोकळा.
अगं भयान उन्हात चुने रान अंगाला बोलती झाडा, भयान उन्हात चुने रान अंगाला बोलती झाडा. अगं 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 येडा माय लावलास नळाला बाण खेळू दे मोकळा, येडा माय लावलास नळाला बाण खेळू दे मोकळा.
अग येडा माय लाविलाच लळान बाण खेळू दे मोकळा, येडा माय लाविलाच लळान बाण खेळू दे मोकळा.
नाचना राव दारात वार इष्टमाने जमीन वाटे बर्फवानी गार, हळद लावी एकमेकाला जमला गोंधळा, हळद लावी एकमेकाला गोतवळा. हळद लावी एकमेकाला, जमला गोतवळा. असा गोतवळा होता काय? अशी पाखर आहे ती पाखर. जमला गोतवळा, हा माझा जमला गोतवळा. अग येडा माय लावलास लळण बाण खेळू दे मोकळा. येडा माय लावलास लळण बाण खेळू दे मोकळा.
येडा माय लाविलास लळण बाण खेळू दे मोकळा.
आहा.
येडा माय लाविलास लळण बाण खेळू दे मोकळा.
ओहो.